MashaAllah. This is from Pune.
This is Pune, Bhimashankar. And Yes, Thank you very much for accepting.
Nice. Smell. Thank you.
My brother Rashid. <laughs> We invite you to Pune, Mr. Rashid. Please come directly to the farm. Okay. Thank you very much. Thank you.
Okay, thank you.
Hello, brother Somnath. Today our brother Somnath bought for us this beautiful strawberries from
Bhimashankar.
Thank you so much.
Thank you so much for accepting and your kind love. Thank you.
Exactly. Thank you so much, Bhimashankar.
Thank Thank you.
See you soon in Dubai, inshallah.
Thank you. Shukran jazilan.
कृषी विभागाकडून अनुदान भेटलं आम्हाला. त्यातून मग आम्ही त्यातून पूर्ण मल्चिंग पेपर, ड्रिपचं साहित्य, पाईप, रोपं, पनेटचा खर्च तो दिलेला आहे पूर्ण. तर तसे लावले आम्ही.
किती शेतकऱ्यांना लावली आता आपण स्ट्रॉबेरी?
55.
कुठं कुठे स्ट्रॉबेरी विकली जाते?
भीमाशंकर किंवा भीमाशंकर रस्त्याला मी स्वतः इथं जागेवर विकतो.
बाकी शेतकरी कुठे कुठे विकतात स्ट्रॉबेरी?
भीमाशंकरला आता पाठीमागं मुंबईला पण गेलेलो माल आहे आमचा, आणि दुबईला पण गेलेलं आहे, पाठवलेलं आहे काही लोकांनी.
कसं पैसे मिळतात, कसं अर्थार्जन होतंय?
किलोवरती. आता मी स्वतः इथं 400 रुपये किलोने विकतो, बाकीचे 300 250 जसं असेल तसं भीमाशंकरला विकतात.
नमस्कार, मी संदीप म्हसकर. आम्हाला कृषी विभागाकडून स्ट्रॉबेरी लागवडीचं प्रशिक्षण देऊन आम्हाला रोपं देऊन अनुदान देखील देण्यात आलेलं आहे. आणि ह्या भागात टोटल 55 शेतकऱ्यांनी स्ट्रॉबेरीची लागवड केली असून प्रत्येकी 5-5 गुंठे अशी लागवड केलेली आहे. आणि इथून पुढे आम्हाला तुम्ही पाहताय आता स्ट्रॉबेरी लागायला देखील सुरुवात झाली आहे. आणि चांगलं या ठिकाणी भीमाशंकर स्टोरेज पर्यटन केंद्र असल्यामुळं या ठिकाणी चांगलं वाव मिळतं आम्हाला आणि स्ट्रॉबेरीचं उत्पादन देखील चांगलं निघतं आहे आणि या ठिकाणी भाव पण चांगला आहे. तसेच आमची स्ट्रॉबेरी आता मुंबईला पण जाते मार्केटला, तसेच दुबईपर्यंत पण काही शेतकऱ्यांचा माल गेलेला आहे आता. त्याच्यामुळं स्ट्रॉबेरी उत्पादनातून आम्हाला कुटुंबाला चांगला हातभार मिळतो आहे.